आणि आता बातमी आहे संजय राऊत यांच्या विरोधात केलेल्या आंदोलनासंदर्भात. संजय राऊतांविरोधात जोडेमारे आंदोलन करण्यात आलेलं आहे. मुंबईत बाळासाहेब भवनासमोर शिवसेनेनं आंदोलन केलंय. मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. नीलम गोऱ्हे यांनी Uddhav Thackeray यांच्या विरोधात वक्तव्य केलं. दोन मर्सिडीज उद्धव ठाकरेंना मातोश्रीवर दिल्या की पद मिळतं असं वक्तव्य त्यांनी केलं होतं नीलम गोऱ्हे यांनी. त्यानंतर संजय राऊतांनी यावर प्रतिक्रिया देताना नीलम गोऱ्हे यांच्यावर टीका सुद्धा केली होती आणि त्यानंतर शिवसेना आक्रमक झालेली पाहायला मिळते. ठिकठिकाणी शिवसेनेकडून संजय राऊतांच्या विरोधात आंदोलन करण्यात येत आहेत, आक्रमक पवित्रा घेण्यात येतोय, टीका करण्यात येते. त्याचबरोबर संजय राऊतांविरोधात आता जोडे मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. मुंबईत बाळासाहेब भवनासमोर शिवसेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आता पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, संजय राऊतांविरोधात आता शिवसेना भलतीच आक्रमक झाली आहे, जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय, या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, खरं तर शिवसेनेतर्फे जोडेमारो आंदोलन हे 12:30 वाजता जे आहे ते करण्यात येणार आहे आणि त्याचसाठी जे आहे आता आपण बाळासाहेब भवन या ठिकाणी आलेलो आहोत. बाळासाहेब भवन जे मंत्रालयासमोर आहे त्या ठिकाणी शिवसेनेचं प्रमुख कार्यालय आहे शिवसेना Eknath शिंदेचं आणि त्याच्याच जवळ जे आहे आता आपण बघू शकतो जोडेमारो आंदोलन संजय राऊत यांच्या पुतळ्यास करण्यात येणार आहे आणि त्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. याच्यात प्रामुख्याने एक महत्त्वाची बाब अशी की याच बाळासाहेब भवनच्या समोरच्याच बाजूला जे आहे अंबादास दानवे यांचं शासकीय निवासस्थान आहे, विरोधी पक्ष नेते आहेत ते शिवसेना उबाठाचे जे आहेत ते विरोधी पक्ष नेते आहेत आणि त्या ठिकाणी देखील पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे, कारण की कुठलाही संघर्ष होऊ नये, कारण की शिवसेनेतर्फे हे आंदोलन करण्यात येत आहे आणि याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर तिकडनं उबाठा गटाकडनं देखील आंदोलन प्रति आंदोलन जे आहे ते देखील करण्यात येऊ शकतं, म्हणून जे आहे बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. या ठिकाणी बघू शकतो पोलीस जे आहे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे, कारण की जोडे मारो आंदोलन शिवसेना महिला सेनातर्फे जे आहे ते करण्यात येत आहे आणि यासाठी अनेक महिला देखील बाळासाहेब भवन या ठिकाणी जमलेला आपल्याला पाहायला दिसून येणार आहेत. अवघ्या काही वेळात शिवसेनेचे नेते जे आहेत ते देखील या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि त्याच अनुषंगाने महिला सर्व या ठिकाणी सकाळपासूनच जमलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात महिला मुंबईतील विविध पदाधिकारी असतील किंवा हे असतील या ठिकाणी जमलेल्या आहेत आणि काही वेळातच या आंदोलनाला जी आहे सुरुवात होताना या ठिकाणी दिसून येणार आहे. अर्थातच बाळासाहेब भवनाच्या आतमध्ये आपण आलेलो आहोत. याच सर्व महिला आहेत ज्या संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्याच्या विरोधात जे आहे आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी थांबलेल्या आहेत आणि काही वेळात आंदोलनाला देखील जी आहे सुरुवात या ठिकाणी होणार आहे आणि याच आंदोलनाची सर्व दिशा जी आहे, तयारी जी आहे ती देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत काही बोलण्यासाठी शिवसेनेच्या नेत्या देखील आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. ताई, काय सांगाल, आंदोलन काही वेळात सुरू होणार आहे, या आंदोलनाचं नेमकं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे, आंदोलन आपण करत आहात?
हे आंदोलन आम्ही शांत स्वरूपात करतोय. बाळासाहेब भवन आमचं जे शिवसेनेचं मंदिर आहे, त्या मंदिरात आमच्या महिलेबद्दल, म्हणजे आमच्या ज्या गुरु आहेत, महिला नेत्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे यांच्याबद्दल जे बेताल वक्तव्य केलं आहे आणि असं अर्वाच्य भाषा संजय राऊत यांनी वापरली आहे आणि ती महिलांसाठी अयोग्य आहे. ज्या महिला राजकारणात, समाजकारणात त्यांचं योगदानच त्यांनी दिलेलं आहे, त्यांच्याबद्दल ते व्यासपीठावर त्या काही बोलल्या असतील तर त्याच्यावर तुमचं उत्तर जे होतं ते हे उत्तर एका महिलेला अशी भाषा वापरून योग्य नाही. त्याच्यामुळे आम्ही सगळ्या ज्या महिला इथे सगळ्या स्थानिक महिला आहेत, मुंबईतल्या सर्व महिला आमच्या कार्यकर्त्या आलेल्या आहेत. आमच्या नेत्या मीनाताई कांबळी यांच्या अध्यक्षतेखाली मी कला शिंदे उपनेता आहेत, तृष्णाताई विश्वासराव आहेत, सुवर्णाताई करंजे.
शिवसेनेमध्ये जे आहेत दोन गट झाले 3 वर्ष आधी, संजय राऊत आधी आपल्याच शिवसेनेमधले होते, मग Eknath Shinde यांनी उठाव केला. संजय राऊत जे आहेत रोज काही ना काही बोलत असतात आणि आज तुम्ही आंदोलन करत आहात, वेगळं घडलेलं आहे. खरं तर दिल्लीमधनं ही सगळी सुरुवात झाली होती, नंतर संजय राऊत यांची पत्रकार परिषद झाली, 3 दिवसांनंतर आपण हे आंदोलन करतोय.
मला सांगा, संजय राऊत साहेबांना माहिती नाही का गेल्या 24 वर्षापासून आपल्या नेत्या, या नेत्या म्हणून शिवसेनेतच मग नीलमताई गोरे काम करत आहेत, त्यांचं योगदान आहे राजकारणातलं. मग तेव्हा त्यांना त्यांच्याबद्दलची ही भूमिका नव्हती का? ही भूमिका त्यांना आत्ताच कशी वाटली? आज नीलमताई ज्या आहेत या 2.5 वर्षापासून आज जो हिंदूंचा वारसा चालवतात आहेत माननीय उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब, आज शिंदे साहेबांच्या बरोबर जेव्हा त्या कार्य करतात आहेत, सक्षमपणे निष्ठावानपणे कार्य करतात आहेत, तर त्यांना कुठेतरी कसं बोलायचं आणि त्यांचं खच्चीकरण करायचं आहे हा उद्देश आहे. आणि संजय राऊत रोज उठून हाच उद्देश पार पाडतात. कधी ते आपल्या शिंदे साहेबांवर बोलतात, पण कधी कोणीही आम्ही त्यांना पलटवार करत नाही आणि आम्हाला ते योग्य समजत नाही. पण आज आमच्या महिला नेत्यांवर जे अयोग्य अर्वाच्य भाषा त्यांनी वापरलेली आहे त्यांचा आम्ही महिला निषेध करणारच.
अर्थातच प्रज्ञा बघू शकतो, निषेध जो आहे संजय राऊत यांचा करण्यासाठी या ठिकाणी असंख्य मुंबईतील शिवसैनिक महिला ज्या आहेत त्या ठिकाणी आलेल्या आहेत. एकीकडे बघायला गेलं तर शिवसेनेच्या लाडक्या बहिणी देखील या आहेत आणि संजय राऊत यांच्या विरोधात जे आहे अवघ्या काही वेळातच या ठिकाणी आंदोलन जे आहे ते सुरू होताना आपल्याला दिसून येणार आहे.
जी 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 धन्यवाद शुभम, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.